वाचलेले आहोत. देवा येशू ख्रिस्तांनी जे रक्त सांडले आहे त्यामुळं आपले सर्व पापाची क्षमा झालेली आहे. पण खूप आवश्यक आहे की आपण पश्चाताप करणं आवश्यक आहे. जग काय म्हणते त्याकडे लक्ष देऊ नका, पण देव काय म्हणतोय, येशू ख्रिस्त काय म्हणतोय त्याकडे तुम्ही लक्ष द्या. आता प्रियानो, ह्या गोष्टीमध्ये खूप सारे प्रकार आहेत. जसं तुम्हाला माहीत असेल LGBTQ+. आता याचा अर्थ काय होतो हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. आता एल म्हणजे लेस्बियन, अशी स्त्री जी भावनिक प्रणयरम किंवा लैंगिकदृष्ट्या इतर स्त्रियांकडे आकर्षित होते, याला म्हटलं जातं लेस्बियन. तर प्रियानो बघा कसा सैतानाने त्यांना फसवून टाकलेलं आहे. सैतानाने त्याला दुसऱ्या दुसऱ्या गोष्टीकडे त्यांना ओढलेलं आहे, कारण त्यांनी त्यांच्या जीवनात परमेश्वराला कधी स्थान नाही दिलेलं आहे. ह्या जगिक गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे, त्यामुळे ह्या जगाच्या जे अंधकाराच्या गोष्टी आहेत त्याकडे ते आकर्षित होऊन बसलेल्या आहेत. जी म्हणजे गे, असा पुरुष किंवा व्यक्ती जो भावनिक, प्रणयरम्य किंवा लैंगिकदृष्ट्या आपल्या लिंगाच्या व्यक्तीकडे आकर्षित होतो. गे हा शब्द समलिंगी आकर्षणासाठी वापरला.